नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या सिंपली मराठी रेसिपीमध्ये. थंडी म्हटलं की प्रत्येकाच्या घरी गाजराचा हलवा हा होणारच. चला तर मग जरा वेगळ्या पद्धतीने हा गाजराचा हलवा आज आपण बनवणार आहोत. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी जवळपास एक किलो गाजर घेतलेले होते. त्यानंतर त्यांना स्वच्छ दोन ते तीन वेळेस पाण्याने धुवून घ्यायचे, कारण की त्यांना माती लागलेली असते त्यामुळे. आणि त्यानंतर त्याचं पुढचं टोक मागचं टोक हे चाकूने काढून घ्यायचं आणि त्यानंतर पिलरच्या साहाय्याने त्यांच्यावरची जी साल आहे ती आपल्याला काढून घ्यायची आहे अशा पद्धतीने. त्यानंतर चॅनलवर जर तुम्ही नवी नवीन नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. जरा वेगळ्या पद्धतीचा आपण हा गाजराचा हलवा आज इथे बनवणार आहोत. त्यानंतर इथे मी सगळे गाजर जे आहे ते किसून घेतलेले आहेत. बरेचसे जण कुकरमध्ये फोडी टाकून दूध वगैरे टाकून त्याची शिट्टी वगैरे करून घेतात. त्यापेक्षा हा जो आपण गाजराचा हलवा जसं पारंपरिक पद्धतीने बनवतो किसून, त्याची चव ही काही वेगळीच असते. अशा पद्धतीने हे सगळे गाजर मी इथे किसून घेतलेले आहेत, तुम्ही बघू शकता. आणि त्यानंतर आपल्याला एका कढईमध्ये तूप गरम करून घ्यायचं आहे. गावरानी तूप आहे, जवळपास साधारण तीन ते चार चमचे आपण इथे गावरानी तूप टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे ड्रायफ्रूट्स थोडे आपल्याला टाकून हे सुद्धा हलके आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला ड्रायफ्रूट्स नसतील आवडत, नाही टाकले तरी चालतील. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपले ड्रायफ्रूट्स इथे हे तळून झालेले आहे, काजू बदाम. त्यानंतर आपण आता हा जो गाजराचा किस केलेला आहे तो आपण इथे आता टाकून देणार आहोत आणि तो सुद्धा किस जो आहे तो या तुपामध्ये आपल्याला छानपैकी परतवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला जवळपास दीड वाटी साखर घालायची आहे. म्हणजे एक किलो जर गाजर असतील तर त्याला दीड वाटी साखरेचं प्रमाण अतिशय योग्य होतं, म्हणजे तो जास्त गोडही होत नाही आणि जास्त फिकटही होत नाही. आणि त्यानंतर छानपैकी याला आपल्याला तुपामध्ये परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण इथे साखर टाकून घेणार आहोत. साखर टाकल्यानंतर सुद्धा याला आता साखरेचं पाणी सुटणार आहे आणि त्यानंतर त्या साखरेच्या पाण्यामध्येच आपल्याला याला आता शिजवून घ्यायचं आहे. पुन्हा एकदा सांगते की चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओला कुठेही स्किप करू नका. पुढे अजून बरेचसे इंग्रेडियंट्स आपण यामध्ये ॲड करणार आहोत. आणि त्यानंतर व्हिडिओला तर लाईक नक्कीच करा. अतिशय वेगळ्या पद्धतीने हा गाजराचा हलवा इथे बनवून तयार होतो आहे. तर तुम्ही बघू शकता साखरेला इथे आता पाणी सुटलेलं आहे.
आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये जवळपास वन फोर्थ कप म्हणजे जवळपास तुमच्याकडे दोन ते तीन मोठे चमचे यामध्ये आपल्याला मिल्क पावडर टाकून घ्यायची आहे. बरेच जण यामध्ये खवा देखील टाकतात, तर आपण यामध्ये मिल्क पावडर टाकणार आहोत. आणि माझ्याकडे जवळपास दोन ते तीन दिवसाची साय मी साठवून ठेवलेली होती, ती सायसुद्धा आपल्याला यामध्ये टाकून घ्यायची आहे. यामुळे काय होतं, गाजराचा जो हलवा आहे त्याला एकदम खव्यासारखी पण चव येते आणि तो खायला एकदम अप्रतिम लागतो. आणि दुधाची पावडरमुळे तर त्याला अजून एक वेगळीच चव येते. त्यानंतर तुम्हाला इथे खवा टाकण्याची सुद्धा गरज नाही आहे. आणि आता आपल्याला हे सगळं छानपैकी जवळपास वीस ते पंचवीस मिनटं हा जो गाजराचा हलवा आहे हा पूर्ण शिजवून घ्यायचा आहे. आणि जेव्हा आपल्याला वाटतं की आता हा गाजराचा हलवा शिजत आलेला आहे, त्यानंतर सगळ्यात शेवटी आपल्याला विलायचीची पूड टाकायची आहे, विलायची कांडून टाकायची आहे. त्यानंतर पुन्हा याला छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जवळपास वीस ते पंचवीस मिनिटात आपला हा गाजराचा अतिशय सुंदर, रुचकर आणि चविष्ट असा गाजराचा हलवा इथे बनून तयार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर दिसतो आहे आणि चवीला म्हणाल तर अप्रतिम. आणि त्यानंतर तुम्ही यामध्ये अजून जर तुम्हाला काही ड्रायफ्रूट्स टाकायचे असतील, पिस्ता म्हणा किंवा मनुके, ते सुद्धा तुम्ही इथे ॲड करू शकता. आणि सगळ्यात शेवटी ज्यावेळेस आता हा गाजराचा हलवा होत आलेला आहे त्यामध्ये नंतरसुद्धा आपल्याला यामध्ये एक चमचा तूप पुन्हा ॲड करून घ्यायचा आहे की जेणेकरून याचा अजून एक जो स्वाद आहे तुपामुळे खूपच छान लागतो. चला तर मग रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि हो, जाता जाता मात्र चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. आणि तुम्ही कशा पद्धतीने गाजराचा हलवा बनवता ते मला नक्की कळवा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.